जय भीम. मी गौतम गायकवाड, भीमसूर्य नाटककार. मित्र हो, माझा हा यूट्यूब चॅनल हा न्यूज चॅनल नाही, हा फक्त चॅनल असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षमय जीवनावर संघर्षमय ज्या कथा आहेत त्या मी आपल्यापर्यंत सांगत असतो. अतिशय हालाकीतून डॉक्टर बाबासाहेबांनी समाजाचे चटके सोसत सोसत असताना हे उच्च शिक्षण प्राप्त केलं. लंडनसारख्या, अमेरिकेसारख्या देशामध्ये आज बाबासाहेबांचं जे नाव घेतलं जातं त्याच्या पाठीमागे किती संघर्ष आहे या गोष्टी समजावून सांगण्यासाठी मी आपला या यूट्यूब चॅ चॅनलच्या माध्यमातून मी हे काम करत असतो. माझा हा यूट्यूब चॅनल हा न्यूज चॅनल नसताना सुद्धा मला Vishwaabhi natya and films academy या संस्थेचा मी फाउंडर असल्यामुळे मला सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी ज्या भारताच्या गृहमंत्र्यांनी अमित शहाजींनी जे शब्द वापरले ते अतिशय दुःखस्पद वाटले. भावनासुद्धा असे म्हटले की आजकाल ह्यांची फॅशन झालेली आहे, आंबेडकर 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 असे म्हणतात. त्यापेक्षा या लोकांनी जर एवढा देवाचा जप केला असता तर सात जन्माचा उद्धार झाला असता. हे वक्तव्य अतिशय चुकीचे आहे, कारण ज्या भवनामध्ये अमित शहा उभा राहिले होते, जिथून ते बोलत होते, त्या भवनाचा सुद्धा फाउंडर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. हा विसर अमित शहा साहेबांना कसा काय पडला? केवळ या संविधानाचमुळे, केवळ या डॉक्टर बाबासाहेब महामानवामुळे सत्तर वर्ष झाला आपला देश सुरळीत चालू आहे. आपल्या देशाचा आदर्श इतर देश घेतात की यांची घटना किती सुंदर आहे आणि ही घटना आम्हाला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या घटनेला पूर्ण केलेलं आहे. सर्व सभासदांनी राजीनामा दिले, सर्व सभासद निघून गेले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस घालवून हे भारताचं संविधान पूर्ण केलं आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हे स्वाधीन केलं. केवळ आंबेडकर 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 ही फॅशन नाही, तर ही आमचा आत्मा आहे, ही आमच्या अंतरात्म्याचा आवाज आहे. तुमच्या केवळ सात जन्माचा उद्धार करणारा देव तुम्ही तुमच्यापाशीच ठेवा, पण आमच्या पिढ्या पिढ्यांचा चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंतचा उद्धार करणारा आमचा आंबेडकर आहे. म्हणून आम्ही ही फॅशन नाही तर आमचा स्वाभिमान आहे. हे आंबेडकर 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 आंबेडकर, जय भीम जय भीम जय भीम जय भीम हा आमच्या अंतरात्म्याचा आवाज आहे.
त्यामुळे अमित शहा, आपण जे केलं कर्तव्य त्याबद्दल मी माझ्या नाट्यसंस्थेच्या वतीने आपला अधिकार करतो. अमित शहा साहेब, देव तुमचा असेल, सात जन्म तुम्हाला माहीत आहेत, स्वर्ग तुम्हाला माहीत आहे, कारण या स्वर्गामध्ये तुम्ही राहता, त्यामुळे तुम्हाला पृथ्वीवरच्या माणसांचा अभ्यास नाही. दीन दलित हे जो पिछडीत वर्ग आहे, गरीब वर्ग आहे, त्यांना विचारा जाऊन बाबासाहेब काय आहेत. तुम्हाला फक्त बाबासाहेब आणि बाबासाहेबांची माणसं मतदान आल्यावरच का आठवतात? का त्यांच्या झोपडीमध्ये जाऊन जेवण करता? का त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही जेवण करता? याचा एकच अर्थ होतो की तुम्ही त्यांच्यावर प्रेम करत नाही, तर तुम्ही त्यांच्या मतदानावर प्रेम करता. आपण हा मतदानाचा अधिकार सुद्धा माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. असंख्य लोक त्यावेळी म्हणाले की मतदान हे फक्त उच्चवर्णीयाला द्या, श्रीमंत लोकाला द्या. पण त्याच्या विरोधात बाबासाहेब म्हणत होते, या पृथ्वी तलावर फक्त एकच जात आहे, माणूस, आणि एकच धर्म आहे, स्त्री. त्यामुळे फक्त पुरुष आणि स्त्री एवढंच इथं नातं आहे, बाकी या मानवसृष्टीमध्ये दुसरं काही नाही. म्हणून त्याने गरीब असो, श्रीमंत असो, करोडपती असो, लखोपती असो, नाहीतर भीक मागणारा भिकारी असो, त्यालाही एक मताचा अधिकार दिला. हे संविधानानं आम्हाला दिलं, हे बाबासाहेबांनी आम्हाला दिलं. त्यामुळे या वक्तव्यावर, या तुमच्या वक्तव्यावर मी तुमचा धिक्कार करतो. आपण या पदाचा राजीनामा तरी द्यावा किंवा आपण माफी मागावी ह्या अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.